नमस्कार मित्रांनो, तर आज मी पुण्याकडून थोडंफार गावाकडे चला या विषयावरती बोलणार आहे. आणि 2014 साली आम्ही, माझा मित्र आहे राहुल गटे, तो त्याच्या गावी गेलो होतो गटेवाडीला. 2014 नंतर आत्ता बराच काळ निघून गेलेला आहे आणि म्हटलं एक उनाड दिवस गटेवाडीला अनुभवूया. चला तर मग आज मी तुम्हाला गटेवाडीला फिरवून आणतो. तर कुठलाही दिवस जास्त एन्जॉय करायचा असेल, कुठलीही ट्रिप असू दे, त्या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरणार आहात असं ज्यावेळेस प्लॅनिंग असतं, तर त्यावेळेस माझं म्हणणं असतं की लवकरात लवकर तुम्ही घर सोडलं पाहिजे. तर आम्हाला पुढे ट्रॅफिक लागू नये चाकणला, भोसरीला, म्हणून आम्ही चक्क 6 वाजता घरातून निघालो. मी राहुलच्या घरी पोचलो. राहुलचं घर रहाटणीला आहे. सो रहाटणीवरून सकाळी पहाटे पहाटे रहाटणीच्या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे. घोड्यावरती स्वार होऊन तलवार अशी पूर्ण युद्धासाठी तयार असलेला मूर्ती आहे. ती मूर्ती पहिल्या पहिल्या म्हणजे ज्या दिवशी तुमचा दिवस हा खूप चांगला जाणार आहे तर काहीतरी संकेत तुम्हाला भेटतात. तर ती सकाळी अंधारात, किर्र अंधारात मी ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघितली. त्याच वेळेस मला वाटलं की आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. अनफॉर्च्युनेटली मला गाडी ड्राईव्ह करताना ते नीट रेकॉर्डिंग करता आलं नाही, म्हणून मी दुसरी क्लिप नाही तर फोटो लावत आहे. सकाळी आम्ही निघालो. पार्ट 1 डन. तुमच्या कामाची सुरुवात ही व्यवस्थित झाली तर तुमचं अर्ध काम हे कंप्लीट होतं. Well start is half done. चला तर मग, तर आम्ही निघालो सकाळी रहाटणीवरून. 6:15 साधारण वाजले होते. मग राहुल गाडी ड्राईव्ह करण्यात फुल एक्सपर्ट आहे. त्याचा गुगल मॅप सगळीकडं लावून असतं, ट्रॅफिक किती आहे काय आहे. मी एवढं फॉलो नाही करत, माझ्या कारमध्ये तेवढा GPS system नाही आहे, पण त्याच्या ग्रँड 10 i10मध्ये GPS system होती, कुठं ट्रॅफिक आहे काय आहे. तर आम्ही रहाटणीवरून निघालो आणि नाशिक फाट्याला पोहोचलो. सकाळी सकाळी मस्त गाणे ऐकत निघालो. तर शक्यतो लवकर निघाल्यामुळं, वर्किंग डे होता, वर्किंग डेला आम्ही लवकर निघाल्यामुळं ट्रॅफिक शक्यतो लागलं नाही. नाहीतर पुण्याहून चाकणला नाहीतर भोसरीच्या पुढं गेलं तर बराचसा इंडस्ट्रियल एरिया आहे, मोठमोठ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत.
तर बऱ्याचशा बसेस निघतात, तर त्या बसा अवॉइड करायचं असेल तर तुम्ही 7च्या आधी भोसरी क्रॉस केली पाहिजे. तर आमचं टार्गेट हे होतं की 7:30पर्यंत आकाश मिसळ ही राहुलच्या गावी जाण्याआधी खूप मोठं रेस्टॉरंट म्हणा, नाहीतर ज्या ज्या दुकानाची सुरुवात फक्त साध्या मिसळपासून झाली होती ते मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत बनलेलं आहे. तुम्ही कधीही नाशिक हायवेला लागला तर आकाश मिसळ ही नक्की रेस्टॉरंटला तुम्ही भेट द्या. ते सुरवंटाचं फुलपाखरू झालं असं जसं म्हणतात तसं ओसाड रानात एवढं चक्क चांगलं 3 star 5 star 3 to 4 star hotel म्हणू शकता असं रेस्टॉरंट आहे. सकाळी सकाळी तुम्ही तिथं गाडी लावलं तर भरपूर गाडी लावायला, कार लावायला जागा आहे, कधीच प्रॉब्लेम येत नाही. गर्दी आहे म्हणून बाबा बसायला जागा नाही असं काहीही होत नाही. तुम्ही व्यवस्थित गाडी पार्क करा. आकाश मिसळच्या ठिकाणी आम्ही मिसळ खाण्यासाठी चक्क 10 वर्षानंतर 2014 साली मी राहुलकडे गेलो होतो, त्यावेळेसची आकाश मिसळ ते आत्ताची आकाश मिसळ ती अनुभवाची होती, म्हणून मग मी आकाश मिसळ घेतली. आकाश मिसळमध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आहेत. साऊथ इंडियन फूड पण आहे तिकडचं, कट डोसा हा खूप फेमस आहे. म्हणजे साऊथ इंडियन बरेचसे प्रकार खूप चांगले आहेत आणि तिथं तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. झाडी आहेत, एंट्रन्सला खूप मोठा हत्ती आहे. तो हत्ती एवढा लाईव्ह जिवंत असल्यासारखं वाटतं, त्याचे असे कान हलत राहतात आणि त्याने खूप छान वाटतं. म्हणजे लांबून बघितलं तर खरंच जिवंत हत्ती एंट्रन्सला आपली वाट बघतोय का असं तुम्हाला वाटतं. तर डन, आकाश मिसळमध्ये तुम्ही नक्की जावा. कधी कधी गेला तर आवर्जून मी सांगतो म्हणून नाही, बरेचसे ब्लॉग पण तुम्ही बघितले असेल. आकाश मिसळ हे खूप म्हणजे खूप चांगलं तुम्हाला नाश्ता करण्यासाठी दुपारच्या कुठल्याही टायमाला. तर गटेवाडीला जायचा मूळ उद्देश आमचा हा होता. राहुलच्या गावी दरवर्षी सप्ताह असतो. सप्ताह म्हणजे वारकरी जे कोणी संप्रदायातले आहेत तर 7 दिवस हरिभक्त पारायण होतं. प्रत्येक भजनी मंडळी मोठमोठे महाराज ते बोलवतात 7 दिवसात आणि शेवटच्या दिवशी काला असतो. काला, आता काला म्हटलं तर हे सांगता आहे सप्ताहाची. त्याच्यात तुम्हाला जसं दहीहंडीला कृष्णाची हंडी असते तसे हंडीमध्ये थोडासा प्रसाद म्हणा, त्या कालाच्या गोष्टी असं सेंटरला असं रस्सी बांधून दहीहंडीसारखं ते काला केलेला असतो आणि कीर्तन प्रवचन होतं. प्रवचनामध्ये डेलीचा एक एक कुठला तरी विषय घेऊन सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत शिस्तबद्ध मांडणी केलेली असते त्या विषयाची. महाराज एकदम व्यवस्थित सांगतात आणि त्या कालाच्या दिवशी प्रवचनामध्ये खूप काही गोष्टी होत्या. प्रवचन हे करताना एक 10-12 लोकांची साथ असते. छोट्या मोठ्या गवळणी बोलतात, त्या विषयाला धरून कुठली तरी गवळण असं त्या विषयाला एकदम हायलाईट करत असत. तर ते महाराज फक्त असे दोन शब्द बोलणार आणि जसं साई. तर प्रवचनामध्ये खूप लोकांची साथ असते, टाळ असतात, मृदंग असतो. कुठलेही गवळण म्हटली तर त्याला म्हणजे एक चांगला कोरस, <laughs> संगीतामधला कोरस म्हणाल तरी चालेल, चांगला कोरस भेटतो आणि एक 100 लोकांच्या समोर ते विषय खूप असं 2 तास छोटे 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 मुद्दे घेत सगळ्यात शेवटी त्या कालाची सांगता होते आणि सगळे जे कोणी आलेले आहेत त्यांचा सत्कार होतो आणि काला संपतो. तर हे होतं कालाबद्दल थोडंफार. तर आता ज्या कामासाठी आम्ही गेलो होतो ते झालं. खूप व्यवस्थित काला संपला आणि शेवटी आम्ही पंगत असतात. गटेवाडी हे खूप छान छोटंसं गाव आहे. एक 100-150 लोकं असतील. 3 पंगत बसल्या आणि थोडंफार आम्हालाही फुल ना फुलाच्या पाकळीसारखं आम्ही एक दोन पंगतीला वाढायला होतो राहुल आणि मी. खूप मजा आली. खूप दिवसातून मी ते गावाकडचं पंगत, आत्ताच्या घडीला मला कुठल्या सप्ताहाला जाता येत नाही, नाही तर कुठलं कीर्तन ऐकता येत नाही. राहुल एका दिवशी बोलला, मग मी सरळ निघालो. तर पार्ट 1 झालेला आहे. मी.